नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला भेट द्यायची आहे महादेव मंदिराला. माझ्यासमोर तुम्ही इकडल्या बाजूला पाहू शकता हे आहे मंदिर. तर चला आपल्याला इकडं काय पाहायला भेटतंय ते बघूयात. तर आपण सुरुवातीला जातानाच आपण कळसाचं दर्शन घेऊनच आतमध्ये जाऊयात. आतमध्ये जात असताना आपल्याला समोर तुळशी वृंदावन दिसते. इकडं काही जुन्या मूर्ती आहेत, पुरातन अवशेष आहेत, गणेशाचं अवशेष दिसतोय. हे काही जुन्या शिल्प दिसत आहेत आपल्याला, अशा पद्धतीचे आहेत. शिल्प पाहिल्यानंतर आपण आता आतमध्ये जाऊयात. आतमध्ये जात असताना समोर तुळशी वृंदावन सुंदर असं. समोरच्या बाजूला आपल्याला इकडं नंदी महाराज दिसतात. तर या मूर्तीवरून आपल्याला समजतं की हे किती पुरातन असावी, कारण याची थोडी झीज झालेली आहे. ही बाहेर असल्यामुळं थोडी याची झीज झालेली दिसते. आणि आता या बाजूला तुम्ही बघू शकताय, तर ही आहे दीपमाळ. तर दीपमाळ पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की हे मंदिर किती पुरातन असावं. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा पायऱ्या दिसतात. पायऱ्या चढून आत आल्यानंतर इथं आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण असं शिल्प दिसतंय. तर याला सूर्यमुख म्हटलं जाते. आतमध्ये आल्यानंतर असा सभा हॉल दिसतोय, सभा मंडप, आतला सभा मंडप. समोर आपल्याला कासवाची शिल्प दिसते. आणि आतल्या बाजू आल्यानंतर आल्यानंतर आपल्याला इथं छोटा नंदी महाराज दिसतात. मूर्ती अगदी सुबक पद्धतीची आहे. मूर्ती पाहिल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला इथं ही आपल्याला दरवाजा दिसतोय. दरवाजामध्ये दोन्ही याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला समजते दोन्ही बाजूला दोन्ही ठिकाणी द्वारपाल आहेत आणि यावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. आणि समोरच्या बाजूला तर श्री गणेशाची यामध्ये कोरलेली आपल्याला मूर्ती दिसते आणि याच्या खालच्या बाजूला इथं पाहिल्यानंतर इथं आपल्याला एक सूर्यमुख दिसते. तर मी जाणार आहे मंदिराच्या आतल्या बाजूला, म्हणजे मुख्य गर्भगृहामध्ये. तर गर्भगृहामध्ये आपल्याला आपल्याला इथे शिवपिंड दिसते, सुबक अशी शिवपिंड. या बाजूला छोटी प्रतिमा दिसते आपल्याला शंकर पार्वतींची. आणि आतमध्ये आल्यानंतर इथं त्रिशूळ आणि समोर इकडं गणेशाची सुबक अशी मूर्ती दिसते, बाजूला नागराज दिसतात आणि इकडे समोरच आपल्याला हे शिवपिंड दिसते. आता या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आपण जाऊयात बाहेरच्या बाजूला. आता मी आलोय मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आणि आता आपल्याला बाहेरचा प्रदक्षिणा मार्ग पाहायचा आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, याच मंदिरातून आपण आलो होतो आणि याचा भव्य असा कळस. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं श्री संत मुळे महाराज यांचं वास्तव्य काही काळ इथं होतं. ते याच मंदिरात राहत होते. तर संत मुळे महाराज हे कोण असं जर विचाराल तर हे जे मुळे महाराज आहेत हे आदमापूरचे संत बाळूमामा यांचे गुरु आहेत. तर ते याच ठिकाणी वास्तव्याला होते. त्यानंतर यांचं खालच्या बाजूला एक मंदिर आहे, समाधीस्थळ आहे त्यांचं. इथं आल्यानंतर आपल्याला उंबराचं झाड दिसतंय आणि त्याची पूजा केलेली आपल्याला दिसून येते. आता आपण येतोय मंदिराच्या मुख्य समोरच्या बाजूला.
समोरच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण अशी एक शिळा पाहायची आहे. त्या शिळेचं काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या मंदिरामध्ये संत श्री मुळे महाराज वास्तव्यासाठी असायचे, तर ते या मंदिराचे पूजा करायचे ते इथं असताना. आणि पूजा करून झाल्यानंतर सकाळच्या वेळी इकडे या शिळेवरती बसत असत, काही काळ थोडा वेळ बसत असत. तरी या शिळेला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे, त्यामुळे या शिळेचं सुद्धा इकडं पूजन केलं जाते. आणि त्यांचं जे समाधीस्थळ आहे ते खाली आहे, त्याचाही शूट मी केलेला आहे. तिकडे दत्त मंदिर वगैरे आहे, त्याचाही मी शूट केलेला आहे, तर तोही तुम्ही पहा व्हिडिओ. तर अशा पद्धतीनं आपण आज गारगोटी येथील महादेव मंदिराला भेट दिलेली आहे. तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीची मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.